खडकलाट भाविकांनी जाळले सौंदत्ती डोंगरावर लाखो रुपयांचे कापूर. श्री रेणुका देवीचा जग फिरण्याचा कार्यक्रम मोठ्या उत्साहात संपन्न. सौंदत्ती डोंगरावरील श्री रेणुका देवीची वर्षातली सर्वात मोठी यात्रा म्हणून प्रसिद्ध असलेल्या खडकलाट तालुका चिकोडी येथील भाविक भक्तांनी खडकलाट येथील श्री रेणुका देवीचा जग सौंदत्ती डोंगरावर प्रदक्षिणा घालण्याचा कार्यक्रम मोठ्या उत्साहात संपन्न झाला. हजारो भाविकांच्या उपस्थितीत यावेळी भाविक भक्तांच्याकडून लाखो रुपयांचे कापूर जाळण्यात आले. यामुळे वातावरण भक्तिमय बनले होते. चोपन्न बैलगाड्या, चार घोडागाड्या, चौदा ट्रॅक्टर, अकरा टाटा एस आदींसह पायी चालत हजारो भाविक खडकलाट येथून सौंदत्तीला गेले आहेत. तब्बल दहा दिवसाच्या यात्रेची सौंदत्ती डोंगरावर श्री रेणुका देवीच्या जगाचे प्रदक्षिणाने सांगता करण्यात येत असते. बुधवार तारीख अठ्ठावीस रोजी सायंकाळी चार पासून मोठ्या प्रमाणात भाविक भक्तांच्याकडून कापूर जाळण्याच्या कार्यक्रमाला शुभारंभ करण्यात आला. यानंतर उदग आई उदच्या प्रचंड गजरात भंडारा आणि पैशाच्या उधळणीत देवीच्या जगाची प्रदक्षिणाला सुरुवात करण्यात आली. डोंगरावर झालेल्या पाच प्रदक्षिणांमध्ये भाविक भक्तांच्याकडून मोठ्या प्रमाणात खारीक, खोबरं, भंडारा व पैशाची उधळण करण्यात आली. यानंतर भंडारा रूपी प्रसादाचे भाविकांना कमिटीकडून व पुजाऱ्यांकडून वाटप करण्यात आले. सायंकाळी सात नंतर बसने, दुचाकीने व इतर वाहनाने सौंदत्तीला गेलेले भाविक गावाकडे परतले. तर रात्री उशिरा बैलगाडी, घोडागाडी, ट्रॅक्टर, टाटा एस व पायी चालत गेलेले भाविक गावाकडे मार्गस्थ झाले. तीन मार्च रोजी खडकलाट येथील आमराई गडपूर यात्रा असून या दिवशी सर्व भाविक भक्त गावात दाखल होणार आहेत. एकूणच वर्षातली सर्वात मोठी जत्रा म्हणून सौंदत्ती डोंगरावर प्रसिद्ध असलेल्या या यात्रेत भाविक भक्तांच्याकडून लाखो रुपयांचे कापूर जाळण्यात आले. यावेळी सौंदत्ती डोंगर व परिसर या कापराच्या उजेडामध्ये उजळून निघाले होते. यावेळी श्री रेणुका मंदिर जीर्णोद्धार कमिटी, श्री रेणुका यात्रा कमिटी, देणगीदार, भाविक भक्त व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा.